श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या अस्मिता ब्लाउज क्रिएशन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज खूप सुंदर अशी बाहीची बाहीवरती बघा, बाही अकरा सा साडेदहा इंचाची तयार बाही आपण पूर्णपणे बाही cutting आणि जोडण्यापर्यंत सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे। तर मैत्रिणींनो, हा मी ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे पूर्णपणे। आता आपण कपड्यावरती बाही cutting करूया। बाही cutting करण्यासाठी मी तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे बाहीची घडी टाकलेली आहे बघा। आता इथे मला चौतीस छातीची बाहीचं cutting आहे, त्याच्यासाठी मी नऊ इंचाची घडी टाकलेली आहे। नऊ इंचाची घडी टाकून झाल्यानंतर इथे बघा, मी मला बाही उंची साडेदहा इंच हवे, त्याच्यामध्ये एक इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे। पहिल्यांदा कपडा मी खाली खालून सरळ करून घेतला। इथे बघा व्यवस्थित मी कपडा सरळ करून घेतलेला आहे, थोडासा खालीवर होता त्या पद्धतीप्रमाणे मी एक रेषा आखून घेतली। त्याच्यानंतर आपण पहिल्यांदा हा कपडा व्यवस्थित cutting करून घेऊया, म्हणजे दोन्ही बाहीचं cutting आपल्याला इथे एकदम काढायचं आहे। त्याच्यामुळे बंद घडीवरून हे चार पदरी कापड आपलं झालेलं आहे बघा। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी घडी टाकली, एक दोन तीन चार। आता टाकून झाल्यानंतर कपडा मी सरळ व्यवस्थित करून घेतला। आता बंद घडी आहे माझ्या बाजूला, बंद घडीवरून मी बाहीची उंची टाकून घेतली। आता बाही आपली साडेदहा इंच आहे, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन। बाहीची घडी आपण नऊ इंच टाकून घेतलेली आहे, पण तेवढी लागणार नाही आहे आपल्याला। बघा मैत्रिणींनो, आता पुढे बाहीचं cutting करताना ज्यावेळेला आपण एवढ्या उंचीची ही बाही पूर्णपणे कोपरापर्यंत येते, पूर्णपणे कोपरापर्यंत येते साडेदहा इंच बाही। आता ही साडेदहा इंचाची बाही आहे की नाही, इथे मी असा तिरका टेप ठेवला। आता तिरका टेप ठेवल्यानंतर बाहीचं आपल्याला पाठीमागच्या ह्याच्यानुसार मुंडा खोली ही येते साडेसात इंच आणि दोन रेषा। तिरका टेप ठेवल्यानंतर कुठेपर्यंत येतं ते बघा, साडेसात इंच आणि दोन रेषा। आणि वरून जर आपण बाहीची कॅप हाईट आपण ज्याला म्हणतो ते मोजा लागलं तर ते किती येणार आपलं पावणे तीन इंच येतं। इथे बघा मी बरोबर व्यवस्थित तुम्हाला परत परत एकदा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय। बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही समजा अंदाजे इथं तीन इंच कॅप हाईट घेतलात, समजा अंदाजे तुम्ही कॅप हाईट तीन इंच घेतला किंवा साडेतीन इंच घेतला, कारण बाहीची उंची मोठी आहे त्याच्याप्रमाणे बाहीची उंची आपल्या किती साडेदहा इंच आहे, त्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही कॅप हाईट घेतला तर तीन इंच आहे, तर इथे आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे घोळ पडणार बघा, शंभर टक्के घोळ पडणार। तर तशा पद्धतीप्रमाणे तुम्ही cutting कधीही करू नका, अशा पद्धतीप्रमाणे cutting करा म्हणजे तुमची परफेक्ट बाहीही येणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे, सॉरी मैत्रिणी, तिथे थोडंसं लाईट गेली होती त्याच्यामुळे कॅमेरा थोडासा हे झाला। तर आता इथे बघा आपण मी बाही शोल्डर जोडून घेतलेली आहे बाहीची ह्याच्यामध्ये ब्लाऊजची ब्लाऊजची शोल्डर जोडून झाल्यानंतर वरती मी अर्धा इंच सोडलेला आहे शोल्डरचा आणि त्या पद्धतीप्रमाणे जिथे फिटिंगचं माप येतं तिथेपर्यंत आपण हा मुंडा खोली मोजून घेऊया। अशा पद्धतीप्रमाणे आपण मुंडा खोली मोजत असतो। हे बघा साडेसात इंच आणि त्याच्यापुढे एक दोन रेषा आपल्या या आलेल्या आहेत। जर का तिथून शोल्डरपासून आपला जर तिरका टेप ठेवला तर तो सुद्धा आपला साडेसात इंचच येतो मैत्रिणींनो। तुम्ही जर तिरका मुंड्याचे माप घेत असाल, जर समजा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर मी अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला हे cutting सांगितलेलं आहे। खूप सोपी पद्धत आहे आणि मागे पुढे सुद्धा बाही कधीही पडणार नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही किंवा कमीसुद्धा पडणार नाही, हे शंभर टक्के तितकंच खरं आहे। आता इथे बघा मी साडेसात इंच आणि दोन रेषा पुढे घेतलेल्या आहेत, त्याच्यापुढे दीड इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, दीडच इंच मॅड मैत्रिणींनो बरं का, कारण की हा आपला ब्लाऊजचा बाही आहे, कुर्तीचा नाही। वरून मी दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे जिथून बाहीला आकार देणार आणि अशा पद्धतीने फक्त आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे, काही कुठे जास्त मेजरमेंट घेत बसायच्या नाही आहेत। फक्त वरून मी दोन इंच बाही घेतली आकार देण्यासाठी, वरून फक्त तिथून दोन इंचाहून सरळ घ्यायची आणि तिथून बाहीला आकार देऊन घेतला। हा आपला पाठीमागचा बाहीचा आकार झाला आणि आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आतला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता बाही घेर आपला जेवढा असेल त्याच्यामध्ये दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे। आता दोन्ही रेषा आपण जोडून घेऊया, फिटिंगची रेषा आणि बाहेरची आपली जी जास्तीची आहे ती, त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घेतली। जोडून घेतल्यानंतर इथे बघा आपल्याला किती लागलेली आहे बाहीची घडी, तर पावणे नऊ इंच ही बाहीची घडी आपल्याला लागलेली आहे मैत्रिणींनो। त्याच्या पुढे जे एक्स्ट्रा कापड आहे ते सुद्धा मी कट करून टाकणार आहे। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही बाही cutting करा। तुम्हाला कोणत्या साईजची बाहीची cutting हवी असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मला सांगू शकता, त्या पद्धतीप्रमाणे मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करीन। आणि जर ही तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे बाहीचं cutting केलं तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम वाटला, काही शंका वाटली तर कमेंट करून नक्की विचारा। आता मध्य सेंटरवरती मी कट मारून घेतला, आता जिथे फिटिंगचा होता तिथे कट मारून घेतला आणि त्याच्यानंतर आता आपण बाही जोडायची आहे। तर बाही जोडण्यासाठी पहिल्यांदा आपण इथे बघा तुम्हाला एक महत्त्वाच्या तीन ते चार टिप्स अशा सांगणार आहे। बघा बाही जोडण्याच्या अगोदर शोल्डरचं मार्किंग करायचं, शोल्डर जेवढी पाहिजे आपल्याला, शोल्डर किती अडीच इंचाची हवी। फिटिंगच्या बाजूने मार्किंग करून घ्यायचं, दोन्ही बाजू दोन्ही बाजू ज्या आहेत त्या सरळ आहेत का ते बघायचं, एक समान काखेमध्ये आहेत का ते चेक करायचं, नसतील काखेतील बाजू एकसारख्या तर पाव इंच मार्जिन माझं एक्स्ट्रा होतं ते त्या पद्धतीप्रमाणे चेक केलं। तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे जो आपण मुंड्याला आकार दिलेला आहे तो मागे पुढे झाला असेल, इकडे तिकडे ज्यावेळेला ज्यावेळेला आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो त्यावेळेला कमी जास्त होऊ शकतो, तो चेक करून घ्यायचा, तो एक समान आहे तो चेक करून घ्यायचा। चौथी महत्त्वाची टिप्स म्हणजे बाही जोडलेली आहे अस्तरवरती, ती बाही आपण चेक करून घ्यायची, समान आहे का ती चेक करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे चार ते पाच मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत बघा मैत्रिणींनो। त्याच्या अगोदर तुम्ही ह्या टिप्स वापरायच्या आणि मगच बाही जोडायला सुरुवात करायची। मध्य सेंटरवरून जोडणार असाल तर मध्य सेंटरवरून सुद्धा तुम्ही बाही जोडू शकता। आता मी इथे बघा पहिल्यांदा आपण पुढच्या मुंड्याचा आकार चेक करून घेतला आणि सरळ भागावरती सरळ बाही ठेवली आणि तिथून मी जोडायला सुरुवात केलेली आहे। आता इथे आपण कमीत कमी एक पाव इंच मार्जिन सोडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घ्यायची। आता मगाशी मी जिथे शोल्डरचं मार्किंग केलं होतं त्या पद्धतीप्रमाणे ते मार्किंग व्यवस्थित पकडत आपण बाही बाही जोडायची आणि बाही जोडताना शोल्डर ज्या आहेत त्या शोल्डर आपण बॅक साईडला टाकायच्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आणि पूर्णपणे बाही आपण ही सरळ भागावरती सरळ ठेवून व्यवस्थित जोडत जायचं। आता इथे बघा तुम्ही पाहत असाल मैत्रिणींनो व्यवस्थित बाही कशा पद्धतीप्रमाणे फिरवून घेऊन व्यवस्थित जोडायची, कुठेही ओढायची नाही, ताणून घ्यायची नाही किंवा कमी पडले म्हणून ताणायचे नाही, नाहीतर आकसते बाही दंडामध्ये वगैरे फिटिंग व्यवस्थित होत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा जर तुम्ही ओढून घेतलात तर। म्हणून ही ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगते, कारण की बाही आता इथे माझी बाही कुठेही कमी पडलेली नाही किंवा जास्तही झालेली नाही, परफेक्ट एकदम बाही आलेली आहे। म्हणून मैत्रिणी अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही बाही cutting करा, शिवून बघा, कुठेही कमी जास्त झाली तर मला त्या पद्धतीप्रमाणे सांगा। आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा। आता अशा पद्धतीप्रमाणे नॉर्मली आपण जसं बाहीचं फिटिंग असतं, सॉरी मैत्रिणींनो ब्लाऊजचं फिटिंग असतं त्या पद्धतीप्रमाणे आपण ब्लाऊजचं फिटिंग करून घेऊया आणि तुम्हाला फायनली याचा ब्लाऊजचा लुक मी आता दाखवते बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊजचं मी फिटिंग करून घेणार आहे आता। हे बघा आता हे ब्लाऊजचं मी पूर्णपणे फिटिंग करून झालेलं आहे। आता पुढचा हा गोल गळा आहे, मी इथे कप्स वापरलेले नाहीत तरीसुद्धा किती छान पफ आलेले आहेत बघा मैत्रिणींनो।
कोणी लाजवी
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे किती सुंदर आपलं फिनिशिंग आलेलं आहे ब्लाऊजला आणि बाही जी जोडलेली आहे ती व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे। पाठीमागच्या बॅक साईडला सुद्धा बघा बाही एकदम स्ट्रेट आलेली आहे। बघा कुठेही बाहीचा आपण जिथे काखेमध्ये म्हणतो एक समान भाग आलेला आहे, दोन्ही साईडला सेम बघा, चेक करा व्यवस्थित, फिटिंग पण किती सुंदर आलेलं आहे। त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो खूप सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे। तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ज्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।